पुणे जिल्ह्यात जी सेकंदाची बैलगाडी शर्यत असते, ज्या शर्यतीमध्ये जॅकी नसतो, फक्त दोनच बैलं पळतात, फक्त सेकंदावरती तो खेळ. जिथून आपल्या मन्याभाई, तुम्ही बघितलं मन्याभाई जिथं पळत होता तिथूनच तो बैल येतोय. विराट 4141 बघितलं त्याचा स्पीड, तो बैल पश्चिम महाराष्ट्रात आता तो मैदानात दिसेल आपल्याला, किवळ मैदानात मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा त्या बैलाला, कारण तो बैल आगमन करतोय आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या मैदानात आहे छकडीचे तिकडे. कारण त्या बैलाचा स्पीड खरंच खूप स्पीड आहे. जसा आपला मथुर पळतो जाग्यावरून, लखन पळतो जाग्यावरून, तसाच तो बैल येतोय सातारा छकडीमध्ये पळण्यासाठी. बघूया त्या विराटला बकासूर सोबत पळण्याची खूप इच्छा आहे. नक्कीच त्यांच्या मालकाने सांगितलं, आम्ही ज्यावेळेस इकडे येऊ त्यावेळेस आम्हाला बकासूर, आमचं एक इच्छा आहे बकासूर सोबत आम्हाला पळायचे. नक्कीच साऱ्या इच्छा पूर्ण होतील. महाराजची इच्छा पूर्ण झाली, बघितलं तुम्ही काय निकाल आहे, एक नंबर घेऊन दिला त्याला. नक्कीच विराट 4141 आणि दशम हिंद केसरी बकासूर हे जोडी तुम्हाला लवकरच बघायला मिळेल, कारण त्या बैलाला एवढं स्पीड आहे. मी तुम्हाला सांगितलं, वारंवार सांगतोय, चर्चेत येत आहेत बैल, आपण आणतोय चर्चेत बैल. महाराजाला कुणीसुद्धा नव्हतं वर, म्हणजे कुणीसुद्धा सांगितलं नाही की महाराज पळतोय, महाराजाला एवढं स्पीड आहे काय आहे. पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलं महाराज चांगला पळतोय, आणि तुम्ही रिझल्ट बघितला. नक्कीच विराट 4141 नावाचं वादळ येतंय आणि ते बकासूर सोबत पळण्याची त्यांची इच्छा आहे. बघूया, त्यांना किवळ मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, कारण किवळ मैदानात पळतील का नाही ही जोडी माहीत नाही, परंतु तो किवळ मैदानामध्ये येणार आहे विराट 4141. धन्यवाद मित्रांनो.